दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. किसान सभेच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत. मात्र त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बहात्तर टक्के दूध शेतकरी खाजगी संघांना घालतात. या सर्व बहात्तर टक्के दुधाला या अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांवर हा अन्याय आहे, हा भेदभाव आहे. किसान सभेच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की सरकारने हा भेदभाव करू नये. खाजगी आणि सहकारी दोन्ही संघांना दूध घालणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यात वर्ग करण्याची भूमिका राज्य सरकारने घ्यावी आणि खाजगी व सहकारी दोन्ही दूध संघांनी शेतकऱ्यांना तीन पॉईंट दोन आठ पॉईंट तीन या गुणवत्तेला किमान चौतीस रुपयाचा भाव द्यावा, यासाठी बंधन दोन्ही प्रकारच्या संघांवर महाराष्ट्र सरकारने टाकावं, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.